तर पाकिस्तानवर भारतीय लष्कराने केलेल्या एअर स्ट्राईक नंतर आता भारतीय चित्रपटसृष्टीने तुर्कस्तान आणि अझरबैजानवर स्ट्राईक केल्याचं समोर येत आहे. तुर्कस्तान आणि अझरबैजानमध्ये एकही शूटिंग न करण्याचा संघटनेनं निर्णय घेतलाय. ऑल इंडिया सिने वर्कर्स असोसिएशनचा हा निर्णय आहे. तुर्कस्तान अझरबैजानमध्ये होणारी सर्व शूटिंग आता रद्द करण्यात आली आहेत. त्यामुळे Operation Sindoor नंतर आता भारतीय सिनेसृष्टीने देखील एक मोठं पाऊल उचललेलं आहे. तुर्कस्तान अझरबैजानवर चित्रपटसृष्टीने स्ट्राईक केलेलं आहे. तुर्कस्तान आणि अझरबैजानमध्ये एकही शूटिंग न करण्याचा संघटनेने निर्णय घेतलेला आहे. ऑल इंडिया सिने वर्कर्स असोसिएशननं हा निर्णय घेतलाय. तर पाकिस्तान धार्जिण्या भूमिका घेणाऱ्या तुर्कस्तान आणि अझरबैजानमध्ये आता इथून पुढे कुठल्याही शूटिंग होणार नाहीत असा निर्णय भारतीय चित्रपटसृष्टीकडून घेण्यात आलेला आहे. त्यामुळे Operation Sindoor नंतर आता विविध क्षेत्रातून प्रतिक्रिया समोर येत असताना भारतीय चित्रपटसृष्टी देखील सरसावलेली आहे. तुर्कस्तान अझरबैजानमधील सर्व शूटिंग्ज आता संघटनेकडून रद्द करण्यात आलेले आहेत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.